श्री गणेशाय नमः. मित्र हो, स्वागत आहे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भागवद्गीतेचा 12वा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, 11व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की पार्थ, जे पुरुष केवळ माझ्यासाठी सर्व कर्तव्य कर्म करणारा, मलाच परम आश्रय मानणारा माझा भक्त आसक्तिरहित असतो आणि सर्व प्राणी मात्राविषयी वैरभाव बाळगत नाही, म्हणजे सर्वत्र भगवतबुद्धी झाला असता त्या पुरुषाला मान अपमान अपराध करणाऱ्याबद्दलही वैरभाव उत्पन्न होत नाही. मग इतराच्या संबंधी सांगण्याची आवश्यकताच काय? अर्जुन म्हणाला, हे केशव, जे अनन्यप्रेमी भक्तजन पूर्वी सांगितल्याप्रमाणे आपल्या भजन ध्यानात मग्न राहून सगुणरूप परमेश्वराची आणि दुसरे जे केवळ अविनाशी सच्चिदानंद घन निराकार ब्रह्म्याचीच श्रेष्ठ भावाने उपासना करतात, त्या दोन्ही प्रकारच्या भक्तामध्ये अतिशय उत्तम योगवेत्ते कोण होते? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून निरंतर माझ्या भजन ध्यानात रत झालेले जे भक्तजन अतिशय श्रेष्ठ श्रद्धेने युक्त होऊन मज सगुणरूप परमेश्वराला भजतात, ते मला योग्यामधील अतिउत्तम योगी वाटतात. हे पार्थ, जे पुरुष इंद्रियाला चांगल्या प्रकारे ताब्यात ठेवून मन बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या सर्वव्यापी अवर्णनीय स्वरूप आणि नेहमी एकरूप असणाऱ्या नित्य अचल निराकार अविनाशी सच्चिदानंद घन ब्रह्म्याची निरंतर ऐक्य भावनेने ध्यान करीत उपासना करतात, ते सर्व प्राणीमात्राच्या कल्याणात तत्पर आणि सर्वांच्या ठिकाणी समभाव ठेवणारे योगी मलाच येऊन मिळतात. पार्थ, सच्चिदानंद घन निराकार ब्रह्म्यात चित्त गुंतलेले त्या पुरुषाच्या साधनात कष्ट जास्त आहेत, कारण देहाचा अभिमान असणाऱ्याकडून अव्यक्त ब्रह्म्याची प्राप्ती कष्टानेच होत असते. परंतु जो मत्परायण भक्तजन सर्व कर्मे माझ्या ठिकाणी अर्पण करून मज सगुण रूप परमेश्वराचीच अनन्य भक्तियोगाने निरंतर चिंतन करीत उपासना करतात, त्या माझ्यात चित्त गुंतलेल्या प्रेमी भक्ताचा मी तात्काळ मृत्युरूप संसार सागरातून उद्धार करणारा होतो. पार्थ, माझ्यातच मन ठेव, माझ्या ठिकाणी बुद्धी स्थापन कर, म्हणजे मग तू माझ्यातच राहशील, यात मुळीच संशय नाही.
जर तू माझ्यातच मन निश्चल ठेवायला समर्थ नसशील तर हे अर्जुना, अभ्यासरूप योगाने म्हणजे स्वार्थाचा त्याग करून भगवंताच्या नामाचे व गुणाचे श्रवण, कीर्तन, मनन करणे आणि श्वासद्वारा जप करणे, तसेच भगवत प्राप्तीविषयक शास्त्राचे पठण करणे इत्यादी क्रिया भगवत प्राप्तीकरिता वारंवार करणे याला अभ्यास म्हणतात. या अभ्यासरूप योगाने तू मला प्राप्त कर. पार्थ, जर तू अभ्यासाला समर्थ नसशील तर केवळ माझ्याकरता कर्मे करायला परायण हो. परायण म्हणजे स्वार्थाचा त्याग करून व परमेश्वरालाच आपला परम आश्रय व परमगती समजून निष्काम प्रेम भावनेने पतिव्रता स्त्रीप्रमाणे मनाने, वाणीने व शरीराने परमेश्वराकरताच यज्ञ, दान व तपादी संपूर्ण कर्तव्य कर्म करणे यालाच भगवतर्थ कर्मपरायण म्हणतात. जर माझ्या प्राप्तिरूप योगाचा आश्रय करून सांगितलेले साधन करायलाही तू असमर्थ असशील तर मन, बुद्धी, शरीर यांच्यावर विजय मिळवणारा होऊन सर्व कर्माच्या फलाचा त्याग कर. पार्थ, अर्थ न जाणता केलेल्या अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. ज्ञानापेक्षा परमेश्वराच्या स्वरूपाचे ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही सर्व कर्माच्या फळाचा त्याग श्रेष्ठ आहे, कारण त्यागाने लवकर परमशांती मिळते. पार्थ, जो कोणत्याही प्राण्याचा द्वेष न करणारा, स्वार्थ न ठेवता सर्वांवर प्रेम करणारा व अकारण दया करणारा, माझेपण व मीपण नसलेला, सुखात व दुःखात समभाव असलेला आणि अपराधाला क्षमा करणारा, अभय देणारा, जो योगी नेहमी संतुष्ट असतो, ज्याने शरीर, मन व इंद्रिय ताब्यात ठेवलेली असतात, ज्यांनी माझ्यावर दृढ श्रद्धा असते, तो मन व बुद्धी मलाच अर्पण केलेला माझा भक्त मला प्रिय आहे. पार्थ, ज्याच्यापासून कोणत्याही प्राण्याला त्रास होत नाही, तसेच त्याला कोणत्याही प्राण्याचा उबग येत नाही, जे हर्ष, मत्सर, प्रीती आणि उद्वेग इत्यादीपासून अलिप्त असतो, तो भक्त मला प्रिय आहे. ज्याला कशाची अपेक्षा नाही, जो अंतर्बाह्य शुद्ध झाला, चतुर, तटस्थ आणि दुःखमुक्त आहे, असा कर्तृत्वाचा अभिमान न बाळगणारा माझा भक्त मला प्रिय आहे.
जो कधी हर्षयुक्त होत नाही, द्वेष करीत नाही, शोक करीत नाही, इच्छा करीत नाही, तसेच जो शुभ आणि अशुभ सर्व कर्माचा त्याग करणारा आहे, तो भक्तियुक्त पुरुष मला प्रिय आहे. पार्थ, जो पुरुष शत्रू, मित्र आणि मान अपमान याविषयी समभाव बाळगतो, तसेच थंडी, ऊन, सुखदुःख इत्यादी द्वंद्वात ज्याची वृत्ती सारखीच राहते, ज्याला आसक्ती नसते, ज्याला निंदास्तुती सारखीच वाटते, जो ईश्वर रूपाचे मनन करणारा असतो, जो काही मिळेल त्यानेच शरीर निर्वाह म्हणजे उदरनिर्वाह होण्याने नेहमी समाधानी असतो, निवासस्थानाविषयी ज्याला ममता किंवा आसक्ती नसते, तो स्थिर बुद्धी असणारा भक्तिमान पुरुष मला प्रिय असतो. परंतु श्रद्धाळू पुरुष म्हणजे वेद, शास्त्र, महात्मे, गुरुजन व परमेश्वर यांच्या वचनावर विश्वास ठेवणे त्याला श्रद्धाळू म्हणतात. असे पुरुष मतपरायण होऊन या वर सांगितलेल्या धर्ममय अमृताचे निष्काम प्रेम भावनेने सेवन करतात, ते भक्त मला अतिशय प्रिय आहेत. अशा रीतीने 12वा अध्याय समाप्त झाला. जय श्रीकृष्ण.